यंक्कू महाराजांच्या शांततेचं काय आहे उत्तर? indrayani समजूत काढेल का यंक्कू महाराजांची? indrayani मालिकेत यंक्कू महाराजांनी या वर्षीपासून आषाढीचं कीर्तन ते करणार नाहीत असं सर्वांना सांगितलं आहे. यावर वारकरी मंडळीने या वर्षीपासून आषाढीचं कीर्तन indrayaniने करावे असं सुचवलं आहे, पण मोठ्या बाईंचा याला मात्र विरोध आहे. तर जेव्हा indrayani यंक्कू महाराजांना ह्याचा जाब विचारते तेव्हा ते साफ तिला मनाई करतात आणि ते तिला असं देखील म्हणतात की यापुढे तू माझ्यासोबत या विषयावर चर्चा करू नकोस.
मी कीर्तन करणार नाही.
महाराज हे बघा, मला ना खात्री आहे आपला विठुराया या संकटातून बाहेर काढणार आहे आपल्याला. महाराज, विठुराया. यंकू महाराजांना असं कधीच पाहिलं नाही.
तर यंक्कू महाराजांच्या शांततेचे काय आहे उत्तर? यामागे आहे का मोठ्या बाईंचा हात? आता काय करेल इंदू, कोणाची साथ देणार? हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.